हा, मला पाडलं. हा, पहिले मला चंग म्हणलं, तिथे पाडलं. मग आले मी मारलो आले.
हो रे.
सर, नाही पाडलो, हा ठोका पाडला.
नाही, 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 कुठे चढला होता पहिले आधी?
मला तिथे गेटवर चंग म्हणलं. मग मला जोरात ढकललं तिकडे तिकडे.
हा.
मग मी पडलो.
हो रे.
कुठे पडला बेटा? पडलो.
अबे, अबे, तू गेटवर चढला होता का?
मी पहिले चढलो सर.
हा.
तो ढकलला.
कोण ढकलला बे?
मग हा येंगला.
कुठे येंगला?
म्हणला ना बे तू पहिले.
कुठे येंगला?
तिथे.
गेटवर?
हा.
हो का? पहिला गेटवर कोण येंगला पहिला?
मी.
तू. मग तू ढकलला का रे?
हा?
तू ढकललास का याला?
हो.
हा, मग तू चढलास.
हो, मग.
मग हा ढकलला.
हा, मग मी पडलो खाली.
तर कटला ना मग? कटला का नाही? हा? तू पहिला हा चढला, तू ढकलला, तो पडला. तो पडला का पहिला?
नाही, हा नाही पडला. पडला ना बे. नाही पडला. तू नाही पडला.
अबे, चुकी कोणाची झाली? कोण पडला पहिला?
हा.
हा?
मी.
तू पडलास ना, तर तुला चांगला पकडायला नाही पाहिजे का?
कोणाले?
तुले.
कोण?
तुला त्या गेटला पकडायला नाही पाहिजे चांगला? हा कसा चढला पहिला आणि गेटला चांगला पकडून ठेवला, तर तू ढकललास तरी हा नाही.